नमस्कार. आता ऐश्वर्याने एक घाणेरडा प्लॅन केलेला असतो, कारण ऋषिकेश हा नानांचा किडनॅपर कोण आहे हे शोधत असतो, हे आता भामट्या ऐश्वर्याला समजलेलं आहे. म्हणून ऐश्वर्या आता एक प्लॅन करते. ऐश्वर्या म्हणते, आता या सौमित्र आणि ऋषिकेश या भावाभावांच्यात मी आता चांगलीच भांडणं लावते. नानांचा किडनॅपर शोधताय काय? किडनॅपर घरातच आहे सौमित्र. आणि ती म्हणते, आता हा ऋषिकेश संपतला भेटेल आणि संपतकडून त्या बॉसचा नंबर मिळवेल आणि बॉसचं नाव विचारेल आणि तो बॉस असेल सौमित्र. सौमित्रनेच नानांना किडनॅप करायला सांगितलं आहे हे जेव्हा ऋषिकेशला कळेल तेव्हा ऋषिकेश सौमित्राचा काय करेल याचा ऐश्वर्या विचार करत असते. आता प्लॅनप्रमाणे ती सगळं संपतला सांगते. आता संपत ऋषिकेशला फोन करून सांगतो की नानांचा किडनॅपर मला माहीत आहे, तो एक बॉस आहे, त्याचं नाव आणि नंबर मी तुम्हाला देतो, तुम्ही मला या या ठिकाणी भेटायला या. तेव्हा ऋषिकेश म्हणतो ठीक आहे. आता ऋषिकेशच्या मागोमाग जानकीसुद्धा तिथे आलेली असते. आता ऋषिकेश त्या ठिकाणी येऊन पोचलेला असतो. जानकी तिथे त्या आणि जानकीला तो म्हणतो, जानकी तू इथे कशाला आलीस? तेव्हा जानकी म्हणते, माझं काम होतं म्हणून मी आले. तर आता त्या संपतने सौमित्राला सुद्धा फोन केलेला असतं आणि त्याच ठिकाणी बोलवलेलं असतं. आता सौमित्र हा कोर्टात निघालेला असतो, पण फोन आल्याबरोबर तो तसाच लगेच तिकडे त्या ठिकाणावर पोहोचतो. आता ऋषिकेशला संपतने सांगितलेलं असतं की तिथे एक बॉस येईल, ज्याने नानांना किडनॅप केला आहे, त्याने काळा कोट घातला आहे. आणि आता तिथे सौमित्र आलेला असतो आणि सौमित्रने नेमका काळा कोट घातलेला असतो. आता ऋषिकेश आणि जानकी सौमित्रकडे बघतात. सौमित्र तेव्हा फोनवर बोलत असतो आणि विचारतो, अरे कोण आहे इथे? तुम्ही मला फोन करून बोलवलं भेटायला नानांच्या किडनॅपरला, इथे तर अजून कोणच आलेला नाहीये, असा फोनवर तो बोलत असतो. आणि मागून ऋषिकेश आणि जानकी येतात आणि ऋषिकेश त्या काळ्या कोट घातलेल्या माणसाच्या खांद्यावर हात ठेवतो आणि त्याला सरळ करतो आणि समोर बघतात तर काय, हा दुसरा तिसरा कोणी नसून सौमित्र असतो. आता जानकी आणि ऋषिकेशला धक्काच बसतो. तेव्हा ऋषिकेश सौमित्राच्या थोबाडीत वाजवणार तेव्हा जानकी त्यांचा हात पकडते आणि म्हणते, अहो काय करताय तुम्ही? तुम्ही स्वतःच्या भावावर का हात उचलताय? ऋषिकेश म्हणतो, हाच आहे ज्याने नानांना किडनॅप करायला सांगितलं आहे. तेव्हा आता सौमित्र म्हणतो, दादा काही काय बोलतोस? अरे मला आता त्या माणसाचा फोन आला होता की इथे किडनॅपर चा तो कोण बॉस आहे तो येणार होता. तेव्हा जानकी म्हणते, एक एक मिनिट, म्हणजे तुमच्या दोघांनाही फोन करून इथे बोलावण्यात आलं होतं. नक्कीच हे सगळं प्रीप्लॅन्ड आहे, कुणीतरी प्लॅनिंग करून तुमच्या दोघांमध्ये भांडणं लावण्याचं काम करतंय, कळतंय का तुम्हाला ऋषिकेश? तेव्हा ऋषिकेश आणि आता सौमित्रला मोठाच धक्का बसतो. भावाभावांच्यात भांडणं लावून मजा बघणं हे नक्कीच त्या माणसाचं काम आहे. आता ऋषिकेश म्हणतो, तुला कोणत्या फोन नंबरवरून फोन आला होता? ऋषिकेश आणि सौमित्रला आलेला फोन नंबर हा एकच असतो. तेव्हा जानकी म्हणते, आता या माणसाला शोधलं पाहिजे ज्याने फोन केला होता, त्याला चांगलंच तुडतुड तुडवलं ना की तो नक्की कुणी त्याला हे करायला सांगितलंय ना त्याचं नाव सांगेल. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, आत्ता जाऊन मी हे सगळं बघतो. आणि ऋषिकेश आणि सौमित्र त्याचा मोबाईल ट्रॅक करतात आणि त्या लोकेशनवर येतात आणि बघतात तर काय, तिथे तो संपत असतो. आता संपतला ऋषिकेश आणि सौमित्र चांगलं चोप चोप चोपतात आणि त्याच्याकडून सत्य वधवून घेतात, तुला हे कोणी करायला सांगितलं होतं सांग. तेव्हा तो शेवटी ऐश्वर्याचं नाव घेतो. आता त्या दोघांनाही मोठा धक्का बसतो. आता जानकी म्हणते, मी सोडणार नाही त्या ऐश्वर्याला. ऐश्वर्याने भावाभावांच्यात भांडणं लावायला सुरुवात केली काय, आता तिला हे महागात पडणार आहे. आता जानकी ऐश्वर्याचं काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.